घेतला, सगळ्यांनी घेतला ना.
प्रश्न क्रमांक 61864.
अर्धा तास झाला, एक प्रश्न अर्धा तास झाला. चला पुढे.
मुंबईतील चेंबूर येथील टेंबे ब्रिज, टेंबे साहेब,
पुकारला, पुढचा प्रश्न पुकारला, पुढचा प्रश्न पुकारला. एक
छापल्याप्रमाणे.
पुढे गेलो आहोत ना आपण, आपण पुढे गेलो आहोत, पुढे गेलो आहोत. पुकारला प्रश्न त्यांनी, प्रश्न पण पुकारला.
मुंबईतील चेंबूर येथील YK Tembe bridge पासून रेल्वे स्थानक पर्यंत
मी देतो त्यांना पुढे संधी देतो, मी त्यांना नक्की पुढे संधी देतो. अंतिम आठवडा येईल ना त्यावेळेला हा विषय घेऊ शकता परत.
फेरीवाल्यांची अनधिकृत करून वीज जोडणी होत आहे. माझा प्रश्न असा आहे की ह्या ज्या जोडण्या होतात त्या जर आपण मुंबईचे जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांना आपण जर रीतसर कायमस्वरूपी अधिकृत वीज जोडणी करून वीज चोरीचे प्रकरण सोडवण्याकरता उपाययोजना करून त्यांच्यासाठी ठोस अंमलबजावणी करून त्यांना वीज जर दिली तर आपल्याला त्यांच्या अधिकृत वीज जोडणी दिली तर ते पैसे भरून त्याचा उपयोग होईल, जेणेकरून आपले जी वीज चोरी होते ते होणार नाही.
मंत्री महोदय,
अधिकृत असलेले फेरीवाले.
हे सन्माननीय सदस्यांनी एक सजेशन दिलं आहे, त्यांनी सूचना केली आहे, जरूर ही सूचना तपासून पाहिली जाईल.
चला. सुनील राणेजी, एक त्यांचं झालं होतं.
अध्यक्ष महोदय, अनधिकृत आणि अधिकृत फेरीवाल्यांच्या संदर्भातला हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये वीज जोडणीच्या संदर्भामध्ये उत्तर सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये दिलं आहे. माझा प्रश्न असा आहे की बोरिवलीच्या पश्चिमेकडील रेल्वे स्टेशनच्या बाजूला हजारो फेरीवाले आहेत, हजारो फेरीवाले. म्हणजे असं झालंय की दुकानाच्या समोर 1, 2, 3 आणि हजारोच्या संख्येने फेरीवाले, लाखोच्या संख्येने प्रवासी येतात आणि दररोज बोरिवलीच्या त्या ठिकाणी संध्याकाळी लोकांना चालायला पण जागा मिळत नाही. त्याच्यामध्ये अनधिकृत जोडणी घेतलेले पण आहेत, अनधिकृतपणाने नालासोपारापासून आलेले फेरीवाले आहेत. माझी अशी विनंती आहे आपल्या मार्फत सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना की या बोरिवलीच्या बाबतीत एकदा काहीतरी निर्णय फेरीवाल्यांच्या बाबतीत आपण घेतला पाहिजे. अनधिकृत आणि अधिकृत, अधिकृतची यादी जर महानगरपालिकेकडे असेल तर त्याच्या बाबतीतली भूमिका घेऊन अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्याचे निर्देश आपण देणार का, माझी विनंती आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, साधारणपणे जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांना काय आपल्याला सोयीसुविधा देता येतील या संदर्भात निश्चितपणे शासन विचार करेल. त्यांना ग्रीडवरनं नाही तर ऑफ ग्रीड अशा प्रकारे आपण त्यांना काही कनेक्शन देऊ शकतो का याचाही विचार करण्यात येईल. तथापि अनधिकृत अशा प्रकारचे जर फेरीवाले असतील तर त्यांचं अन्यत्र कुठे पुनर्वसन करता येईल का असा प्रयत्न निश्चितपणे सरकार करेल.
एक मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. केळकर साहेब, एक मिनिट. सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय पण आज इकडे सभागृहात आहेत. मुंबईशी निगडीत हा फेरीवाल्यांची समस्या ही अत्यंत गंभीर समस्या आहे. यात सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर आपण टाउन वेंडिंग पॉलिसी निर्माण केली आहे आणि टाउन वेंडिंग पॉलिसी केल्यानंतर आपण टाउन वेंडिंग कमिटीज स्थापन करायच्या होत्या आणि त्या समितीनी हॉकिंग झोन्स करून पिचेस अलॉट करायचे होते. ही कारवाई सुमारे 3 ते 4 वर्ष पेंडिंग आहे आणि त्यामुळे हा अनधिकृत फेरीवाल्यांचा विषय मुंबईत पेंडिंग आहे. तर शासनाने त्वरित या टाउन वेंडिंग कमिटीची स्थापना करून हॉकिंग झोन्स बनवून सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार त्वरित हे हॉकिंग पिचेसचं वितरण करून टाटा सर्वे, टाटिसचा जो सर्वे झालेला, Tata Institute of Social Sciences, ह्याच्यातनं आपण सर्वे करून एकूण फेरीवाले किती आहेत ह्याची संख्या निश्चित केली आहे आणि त्याप्रमाणे त्यांना पिचेस अलॉट करण्यासंदर्भातली पण कारवाई अपेक्षित आहे. तर या संदर्भातली कारवाई शासनाने त्वरित करावी.
अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना दिलेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्फत तात्काळ आपले जे कमिशनर आहेत त्यांना या संदर्भातले आदेश निर्गमित करण्यात येतील.
केळकर साहेब.
अध्यक्ष महोदय, आपण जी सूचना मांडली त्याच्याच अनुषंगाने अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे ही अनेक वर्ष 4 वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. अध्यक्ष महोदय, या फेरीवाल्यांची एवढी गर्दी होते की ठाण्याला तर मुडदे पडायला लागले फेरीवाल्यांचे. एक फेरीवाल्याचा हत्या त्या ठिकाणी झाली बसण्याच्या जागेवरून. हा विषय समजा लाईटच्या याच्यावरनं आहे किंवा अधिकाऱ्यांची देखील ठाण्यामध्ये एका महिला अधिकाऱ्याची 3 बोटं जी आहेत ती कापली गेली. फेरीवाल्यांच्या काही फेरीवाल्यांमध्ये काही गुंडगी प्रवृत्तीचे पण लोक शिरलेले. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने विनंती आहे की याच्यामध्ये करोडो रुपयाची अफरातफर आहे, रोलिंग आहे आणि त्याच्यामुळे या फेरीवाल्यांचा योग्य पद्धतीने काम केलं जात नाही. अध्यक्ष महोदय, ठाण्याला आता आयुक्तांनी खूप चांगलं काम केलंय की महापालिकेच्या 150 मीटरवर एकही फेरीवाला दिसत नाही, पण फेरीवाला धोरण याचं एक टाइम बाउंड आपल्याला सांगायला लागेल की एवढ्या दिवसामध्ये, नाही तर महापालिका कुठल्याही प्रकारे त्याच्यावर मिटिंगा घेत नाही, कमिट्या स्थापन करत नाही. आणि त्याच्यामुळे माझी शासनाला आपल्या मार्फत विनंती आहे की तातडीने आपण काही टाइम बाउंड कार्यक्रम जो आहे तो त्या त्या ठिकाणच्या महापालिकांना देणार का?
अध्यक्ष महोदय, जी सूचना आपण केली ती मुंबईपुरतं लागू न करता महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिकांना माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्फत त्या सूचना देण्यात येतील.
महानगर
जी काही स्ट्रीट वेंडिंग पॉलिसी आहे ती योग्य प्रकारे लागू करून त्या अंतर्गत नेमकी कारवाई काय केली या संदर्भातला अहवाल पुढच्या 3 महिन्यांमध्ये त्यांनी पाठवावा अशा प्रकारचे आदेश देण्यात येतील.
चालेल. प्रश्न क्रमांक, उत्तर आलं, समाधानकारक उत्तर आहे. बोला
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा हा विषय आहे. 1982च्या नंतर गिरणी संप झाल्यानंतर ह्या फेरीवाल्यांमध्ये मुंबई शहरामध्ये वाढ झाली सर. दुसऱ्या नोकऱ्या नव्हत्या, त्यामुळे गिरणी कामगारच फेरीवाले बनले आणि अशा पद्धतीने त्यांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा असं माझं प्रांजळ मत आहे.
निश्चित अध्यक्ष महोदय, शासन जे अधिकृतपणे फेरीवाले आहेत त्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहील. त्यांना आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन आपण जवळजवळ 1 लाख फेरीवाल्यांना आता नुकतंच केंद्र सरकारचा स्वनिधी त्या ठिकाणी मिळवून दिला आहे, काहींना स्वनिधीचा दुसरा टप्पा मिळवून दिलेला आहे. त्यामुळे माननीय कालिदासजी, सरकार अशा प्रकारचे जे फेरीवाले आहेत त्यांना नक्कीपणे पाठीशी त्यांच्या उभं राहील. जिथे अनधिकृत चाललाय त्या संदर्भात मात्र आपल्याला काय कारवाई करता येईल ते आपल्याला बघावं लागेल.
तनपुरेजी.
अध्यक्ष महोदय, प्रश्न जरी मुंबईतल्या अनधिकृत कनेक्शनचा असला तरी राज्यात देखील बरेचसे काही काही फीडर असे आहेत की जिथं 100 युनिट आपण फीडरला इनपुट दिलं की त्यातलं बिलिंग 50 युनिटचंच होतं, पुढची वसुली तर लांबच आहे.
काय बनवलंय का? असंच बोल,
आणि म्हणून याकडं जरी आपण शासनाने महावितरण कंपनीने लक्ष दिलं तर त्यातनं जे उत्पन्न मिळेल त्यातनं आता सध्या जी शेतकऱ्यांची वीज तोडणी चालू आहे ते देखील थांबू शकेल, इतकं उत्पन्न त्यातनं मिळू शकतं.
बनवलंय,
त्यामुळे त्यासाठी शासन काही गंभीर उपाययोजना करणार आहे.
Suggestion for action.
ठीक आहे, बोला.
अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न अनधिकृत वीज जोडणीचा आहे. फेरीवाल्यांवर जरी हा विषय आला असेल तरी फेरीवाल्यांचा प्रश्न सोडवणं पण तेवढीच गरज आहे. फेरीवाले अधिकृत असू द्या किंवा अनधिकृत असू द्या अध्यक्ष महोदय, परंतु राज्यामध्ये आणि प्रामुख्याने शहरी भागामध्ये फेरीवाल्यांचा फार मोठ्या प्रमाणात उपद्रव होत आहे. ही वस्तुस्थिती आहे. सर्वसामान्य नागरिकांना फुटपाथवरून जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा वीज जोडणीचा प्रश्न अतिशय गंभीर आहे, कारण वीज जोडणी आहे म्हणून फेरीवाले त्या ठिकाणी बसतात आणि त्यामुळे गावगुंड जे आहे त्या परिसरातले हे गुंडगिरी त्या ठिकाणी करतात आणि एका एका फेरीवाल्याकडनं दिवसाला 300-300 रुपये, 400-400 रुपये घेतात. अध्यक्ष महोदय, हा मुद्दा फार महत्वाचा ह्या करता आहे की अनधिकृतरित्या वीज जोडणी ह्या प्रत्येक फेरीवाल्याला दिली जाते आणि ह्या फेरीवाल्यांकडनं वसुली केली जाते आणि ती वसुली वेळेवर नाही झाली तर मग दोन गुंडांच्या हल्ल्यामध्ये एखादा गुंड मृत्युमुखी पडतो, अशी घटना ठाण्यामध्ये घडलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझा माननीय उपमुख्यमंत्र्यांना एकच निवेदन आहे की हे सगळीकडे जे फेरीवाले उच्छाद मांडलेला आहे या फेरीवाल्यांनी, यांना वीज जोडणी किंवा पाण्याचं कनेक्शन दिलं जातं आणि त्या गावागुंड्यांच्या माध्यमातून दिलं जातं आणि त्याला MSCBचे अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात, त्यांना सुद्धा हप्ता त्या ठिकाणी दिला जातो. तर हे जे अनधिकृत वीज जोडणी आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक महापालिका क्षेत्रामध्ये त्यांना मिळते, ही आपण कट करणार का? अधिकृत वीज बिलाचा जे प्रश्न भातखंडेकरांनी मांडलेला तो योग्य आहे. अधिकृत असेल तर त्यांना वीज जोडणी द्या, परंतु अनधिकृत असेल तर तात्काळ त्यांची वीज जोडणी सगळ्यांची माननीय उपमुख्यमंत्री कट करणार का?
निश्चितपणे अनधिकृत जे आहे ते कट करण्यात येईल, त्याच्यामध्ये कोणी असेल तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल आणि सोबत आपल्या महावितरणला हे देखील कळवण्यात येईल की अधिकृत लोकांना सोप्या पद्धतीनं वीज कशी मिळेल, ग्रीडहून द्या, ऑफ ग्रीड द्या, कशी द्या, पण ती कशी मिळेल या संदर्भात एक पॉलिसी तयार करायला सांगण्यात येईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.